आज आपण घरी सर्वांना आवडेल असा एक नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. लहान मुलांना तर हा नाश्ता खूपच आवडतो, शिवाय त्यांच्या दृष्टीने हा नाश्ता अतिशय हेल्दी देखील आहे. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी एक पौष्टिक पर्याय आहे हा नाश्ता. आणि जर तुम्ही रोजचा नाश्ता खाऊन कंटाळला असाल तर हा वेगळ्या चवीचा झटपट बनणारा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकाल. चला लगेचच सुरुवात करूयात. चिरमुरे वापरून आज आपण हा नाश्ता बनवणार आहोत. तर तुम्ही चिरमुऱ्यांना काय म्हणता ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. काही ठिकाणी याला मुरमुरे देखील म्हणतात. तर हे मुरमुरे अशा प्रकारे एखाद्या चाळणीमध्ये घेऊन ते व्यवस्थित चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातली पावडर निघून जाते, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात पावडर असते. चिरमुरे असे नीट चाळून घेतले की ते धुवून त्याच चाळणीमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे त्यातलं पाणी संपूर्ण निथळून जातं. चिरमुरे पाण्यातच ठेवायची आपल्याला गरज नाही. तर इथे मी फक्त हे चिरमुरे धुवून घेतलेले आहेत आणि त्याच चाळणीमध्ये पाणी निथळून जाण्यासाठी ठेवलेले आहेत. 1-2 मिनिटातच हे चिरमुरे छान भिजतात. चिरमुरे व्यवस्थित भिजले की ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. बारीक मोठा कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. तर ज्या वाटीने मी चिरमुरे मोजून घेतलेले होते त्या वाटीने अर्धी वाटी हा रवा मी घेतलेला आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी दही मी यामध्ये घालते. दह्यामुळे या नाश्त्याला खूप छान चव येते, त्यामुळे दही नक्की वापरा. दही जर अवेलेबल नसेल तर एका लिंबाचा रस देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूयात. त्याच दह्याच्या वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन यामध्ये घातलं. हे सर्व जिन्नस एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊयात, म्हणजे त्याची बारीक पेस्ट होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान फाईन पेस्ट बनलेली आहे. आता आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आपला नाश्ता चवीला छान खमंग व्हावा यासाठी इथे एक फोडणी आपण करूयात. त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घातली, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक चिरून घातलेली आहेत, अर्धा इंच आलं किसणीवरती किसून घातलं. गॅस बंद करूयात आणि ही फोडणी आपल्या मिश्रणामध्ये ओतूयात. ही गरमागरम फोडणी मी या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला जर तिखट खायला आवडत असेल तर याच फोडणीमध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्या आहेत. इथे मी एक गाजर अगदी बारीक किसणीने किसून घेतलेलं होतं ते घातलं. अर्ध बीट देखील असंच बारीक किसून घेतलेलं आहे ते देखील घालूयात. त्यासोबत बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर देखील घातली. तुम्ही कोथिंबीरीऐवजी कोणतीही पालेभाजी वापरू शकता. आता या सर्व भाज्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. बीट घातल्यामुळे या मिश्रणाला खूप छान कलर येतो आणि मुलांना अशा रंगीबेरंगी भाज्या घातलेले पदार्थ खूप आवडतात, त्यामुळे मुलं असे रंगीबेरंगी पदार्थ आवडीने खातात. तर सर्व भाज्या या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ.
मीठ देखील मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता इथे एका स्टीमरमध्ये मी 1 इंच होईल इतकं पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्यासोबत स्टीमरच्या या अशा प्लेटला मी थोडंसं तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे अशी स्टीमरची प्लेट नसेल तर एखादा पसरट डबा देखील तुम्ही वापरू शकता किंवा एखादं खोलगट ताट असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण बनवलेलं मिश्रण हे थोडं जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये हे वाफवून घेणार आहे. तर यातलं थोडं मिश्रण मी बाजूला ठेवलेलं आहे. आता या उरलेल्या मिश्रणामध्ये आपण सोडा घालूयात. तर साधारण अर्धा चमचा होईल इतका इनो मी यामध्ये घातला. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचाभर पाणी यामध्ये मी घातलं आणि आता हा सोडा मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोडा मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाला की लगेचच आपल्याला हे मिश्रण वाफवण्यासाठी ठेवायचं असतं. त्यामुळे प्लेटला आधीच ग्रीस करून ठेवलं की आपली धावपळ होणार नाही. तर आता या ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये आपण हे मिश्रण ओतून घेऊयात. हे पीठ आपल्याला याच कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे, यापेक्षा जास्त पातळ बनवायचं नाही. 0.75 इंच जाडी होईल इतकं हे मिश्रण मी या प्लेटमध्ये भरलेलं आहे. यावर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, म्हणजे आपला नाश्ता दिसायला छान दिसेल. आता ही प्लेट आपण स्टीमरमध्ये ठेवून देऊयात. झाकण ठेवून मध्यम आचेवरती आपण हे मिश्रण छान असं वाफवून घेऊयात. साधारण 15 मिनिटांमध्ये आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त गरमागरम असा हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. एकदा यामध्ये सुरी रोवून पाहायची, व्यवस्थित शिजलाय का नाही ते कळतं. तर सुरीला पीठ अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे आपला नाश्ता छान वाफवून तयार झालेला आहे. आता आपण ही प्लेट थंड होण्यासाठी बाहेर काढून ठेवूयात. प्लेट थंड झाली की याच्या कडा आपोआप सुटतात, तुम्ही पाहू शकता. आपल्याला कडा सोडवायची देखील गरज लागत नाही, तरी देखील चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे सर्व बाजूंनी या कडा सोडवून घेऊयात. कडा सोडवून झाल्या की तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या पाडून घ्यायच्या. इथे मी चौकोनी वड्या पाडून घेते, तुम्हाला हवं तर डायमंड शेपमध्ये देखील पाडून घेऊ शकता. तर इथे मी या सर्व वड्या पाडून घेतल्या. आता यातली एक वडी आपण काढून पाहूयात. अगदी मस्त असा कलर आलेला आहे आपल्या वडीला. अगदी मऊ लुसलुशीत अशा या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर सर्व वड्या अशाच प्रकारे आपण काढून घेऊयात.
आपण जी मोहरी, कढीपत्ता आणि आल्याची फोडणी यामध्ये घातलेली आहे त्यामुळे या वडीला खूपच छान भन्नाट अशी चव येते. चिंचेच्या आंबट गोड चटणीसोबत या वड्या खायला खूपच छान लागतात, अतिशय टेस्टी लागतात. किंवा तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून जर तुम्ही या वड्या खाल्ल्या तरी देखील चालतात. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत लागतात. तर तुम्ही देखील नक्की बनवून पहा हा नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचा नाष्टा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे असेच छान छान आणि सोपे रेसिपी व्हिडिओ तुम्हाला वेळच्या वेळेस पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशा छानशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.